पाक न करता एकदम सोप्या पद्धतीनं मस्त मऊसर अशी आपण तिळाची वडी करतोय. याच्यासाठी आपण एक कप शेंगदाणे घेणार आहोत. आता मंद गॅसवर आपण शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅस वापरा, मोठ्या गॅसवर जर तुम्ही भाजले तर करपण्याची शक्यता असते, म्हणून मंद छान गॅसवर आपण भाजून घ्यायचे. आपले शेंगदाणे छान भाजून झालेत. आता हे आपण एका ताटात घालून ठेवून द्यायचेत गार करायला. तोच पॅन स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आता आपण एक कप तीळ घातलेले आहेत. हे तीळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. स्वच्छ निवडून घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. जर एखादा खडा राहिला तर खरखर यायची शक्यता असते, म्हणून नेहमी तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे. इथे तुम्ही पॉलिशचे तीळ सुद्धा वापरू. तीळ आता आपण छान बारीक गॅसवर भाजून घेतोय. तीळ सुद्धा आता इथं आपले छान खमंग भाजलेले आहेत. आता आपण गार झालेले जे दाणे आहेत ते सोलून घ्यायचेत, सगळे छान सोलायचेत आणि आता ह्याची सालं एका ट्रिकनं आपण वेगळी करणार आहोत. असा झारा तुमच्याकडं असेल याचा वापर करून आपण शेंगदाण्याची सालं वेगळी करून घेणार आहोत. या पद्धतीनं तुम्ही दाण्याची सालं वेगळी केली तर घरभर पसारा सुद्धा होत नाही आणि अतिशय झटपट शेंगदाण्याची सालं वेगळी होतात. नक्की याचा तुम्ही वापर करा आणि मला कमेंट करून सांगा की ही ट्रिक तुम्हाला आवडली का. चला आता सगळे दाणे आपले झालेले आहेत सालं काढून वेगळे करून. आता आपण काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यात दाणे घालायचे आहेत. चालू बंद चालू बंद करत आपण दाण्याचं कूट करून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने कूट झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात गार झालेले तीळ आपण घालणार आहोत आणि ते सुद्धा आपण मिक्सरवरनं काढून घ्यायचेत. हे सुद्धा चालू बंद चालू बंद करत भरड पावडर करून घ्यायची आहे. भरड केली ना तर थोडीशी दाताखाली आली तर खायला जरा वडी मजा येते. आता ही सगळी पावडर दोन्ही आपण मिक्स केल्यानंतर यामध्ये एक चमचा वेलदोड्याची पूड, एक चमचा जायफळ पूड आपण घालणार आहोत. तुम्ही इथं सुंठ पूड सुद्धा वापरू शकता. आता कोरडे मिश्रण आपण सगळे काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स करून मग आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. आता वडी करायच्या आधीची पूर्वतयारी, ज्यामध्ये आपण वडी करणार त्या ताटाला आपण काय करायचं आहे, तूप लावून घ्यायचं आहे.
ताटाला सगळीकडे छान तूप लावून झालं की मग आता आपण काय करणार आहोत, एका पॅनमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. दोन चमचे तूप घेतल्यानंतर यामध्ये आपण दोन कप चिरलेला गूळ घालणार आहोत. गूळ चिक्कीचा अजिबात वापरू नये. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त गूळ हा वितळवून घ्यायचा आहे, याचा कुठलाही पाक करायचा नाही. बारीक गॅसच ठेवा, खूप मोठा ठेवू नका आणि सतत हलवत राहायचं आहे आणि आपल्याला याचा फक्त पाक करायचा. आता सगळा गूळ छान आपला वितळलेला आहे, कुठेही खडा राहिलेला नाही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण गूळ वितळल्यानंतर आपण याच्यामध्ये आपली पावडर जी आपण केलेली आहे तीळ आणि दाण्याचं कूट ते घालणार आहोत. आता काय करायचं आहे, गॅस पहिला बंद करायचा सगळं गूळ वितळल्यानंतर आणि मग आपण तिळकूट आणि दाण्याचं कूट घालणार आहोत. गॅस बंद आहे, टेन्शन नाही आहे. आणि आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण इथं कुठलंही आपण पाक केलेलं नाही, त्यामुळं आपल्याला कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. सरळ गॅस बंद करा आणि छानपैकी मस्त मिक्स करा. आणि आता आपण लगेच आपल्या ताटात घालून घ्यायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. कुठलाही पाक नाही, त्यामुळे ही वडी कोणीही करू शकेल. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि वडी जर तुम्ही करून बघितली तर मला कमेंट करायला विसरू नका. आता यावरच आपण लगेच काय करणार आहे, सुकं खोबरं घालणार आहोत आणि छान सगळं पसरवून घेणार आहोत परत, म्हणजे हे पडत नाही. तुम्ही इथं तीळसुद्धा वापरू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही वापरा. आता लगेचच आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. सगळ्या आता वड्या आपण पाडायच्या आहेत आणि पूर्ण गार होतोपर्यंत आपण थांबायचं आहे. आणि आता आपण सगळ्या वड्या पाडून ठेवलेल्या आहेत. आता एक तासाभरानंतर छान आपली वडी पडलेली आहे, त्याला काहीही करायची गरज नाही. अशी मस्त मऊ लुसलुशीत आपली वडी होती. कुणीही रेसिपी करू शकाल ही. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
चला, किती सुंदर वड्या झाल्यात बघा, चवीला सुद्धा तेवढ्याच सुंदर होतात. नक्की करून बघा. पुढून आणि मागून इतक्या सुंदर दिसतात ना आणि लगेच अशा तुटतात. चला, रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.